नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ॲडव्होकेट शहाबाज नाईकवाडी सुसंस्कृत कुटुंबातील उमदे नेतृत्व, वडील लेखक आणि हरहुन्नरी स्टेज कलाकार शफी नाईकवाडी यांच्या पावलावर पाऊल ठेवत आणि काका मुन्ना नाईकवाडी यांची दूरदृष्टी अजमावत लोकसंपर्कातून उभारलेले एक नवीन नेतृत्व म्हणजेच शहाबाज नाईकवाडी. फक्त पेशाने वकील नाही तर लोकांच्या अडीअडचणी, गोरगरिबांना मदत आणि वडिलांच्या प्रमाणेच जनसंपर्क असणाऱ्या एका उमद्या तरुणाचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, गोरगरिबांना कपडे वाटप, सर्वसाधारण जनतेची नाळ असलेले शहाबाज नाईकवाडी यांनी आज शंभर फुटी परिसरातील तरुणांची मनं जिंकली. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व धर्मातील आणि सर्व पक्षातील नेते आवर्जून हजर होते. यामध्ये माननीय खासदार विशालदादा पाटील, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, माननीय जयश्रीताई पाटील, राष्ट्रवादीचे नेते पद्माकर जगदाळे आणि वेळात वेळ काढून काँग्रेसचे पृथ्वीराज बाबा पाटील यांच्यासह संपूर्ण परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सर्वांनी सहभाग घेत नाईकवाडी यांचे वेगवेगळ्या उपक्रमाचे कौतुक करीत त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
शाहबाज हा एक चांगल्या घराचा वारसा पुढे नेण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतो. त्याच्या वडिलांनी सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं नाव कमवलं. कला असेल, समाजकारण असेल, सांगली शहरात सुद्धा वेगवेगळ्या संस्था, एनजीओज यांच्याबरोबर काम करताना त्यांनी सातत्याने पुढाकार ठेवला. नायकुडी कुटुंब सांगलीचे असो नाही तर मिरजेचे असो, राजकारणाशी जुडलेली सगळी लोक आहेत. आणि म्हणून मी शाहबाजला मुद्दामून विनंती केली, ह्या घराचा वारसा तर पुढे चालला पाहिजे, कुठेतरी राजकारणातलं पद घेतलं पाहिजे. जगदाळे सरांची आमच्या जरा चढावर होते, गुन्हाकार जातोय, पण हे नायकुडी कुटुंब जरा मिरजे तुमच्याकडे होतं, आमच्याकडे एकच गावला आयाजभाई नायकुडी वसील, ते आम्हीच सोडलं आहे तुम्हाला, तुमच्याकडे पण लक्ष ठेवलं पाहिजे ना काय चाललंय. आता त्याचे वडील तर त्याच्या वडिलांपेक्षा कट्टर. काय हे जे घरोबा आहे, मी आताच वसीम भाईला पण सांगत होतो की त्याचे वडील सुद्धा हे आमच्या प्रत्येक निवडणुकीत निवडणुकीचे प्रमुख असायचे आणि तो जोपर्यंत आमच्या निवडणुकीचे इन्चार्ज होते तोपर्यंत आम्ही निवडणूक हरत नव्हतो.
आणि त्यानंतर त्यांचं निधन झालं आणि दोन निवडणुकीत आमचा पराभव झाला. म्हणून आम्ही ठरवलं की ह्या वेळेला नायकवडी कुटुंबात सांगलीत कोणतरी आपल्या इलेक्शनमध्ये वकील पाहिजे. म्हणून आम्ही शाबूला म्हणलो तो आमच्याकडे ये, आणि तो आल्यावर वहिनी आपण निवडून आलो. हा एक घरचा प्रेमाचा नाता हा जो तयार झालाय आणि ह्याची एक तळमळ मी बघितली. सुतार साहेब इथं आहेत आणि सुतार साहेबांनी त्याला खूप सहकार्य केलं. आज वकील म्हणून सुद्धा तो चांगलं नाव कमवा लागला. सामाजिक क्षेत्रात असेल त्यांनी आणि त्यांचे सगळे बंधू म्हणून मग समाजाच्यासाठी क्रिकेट स्पर्धा आयोजित करणं, आज बॅगचं वाटप सुद्धा त्याच्या वाढदिवसाला उगीच उधळपट्टी करण्यापेक्षा शाळकरी मुलांना, गरीब कुटुंबातल्या मुलांना आज बॅग वाटप करून एक चांगला उपक्रम तो राबवत असतो. म्हणून आम्ही निर्णय घेतलाय, मग मी असेल, वहिनी असेल, की या कुटुंबाच्या पाठीशी राहायचं, शाबाजच्या पाठीमागे राहायचं, त्याला ताकद द्यायची, जेणेकरून समाजातली लोक त्याच्याकडे यावी, त्याच्या माध्यमातून त्यांची कामं व्हावी. आज पुन्हा वसंतदादा घराकडे सत्ता आलेली आहे आणि ह्या सत्तेच्या माध्यमातून तुम्ही सगळे जे एवढं वर्ष आमच्यासाठी झटता, आमच्यावर राहता, तुमच्या सगळ्यांसाठी जे करा लागेल ते करायची आमची तयारी आहे. एवढं प्रेम तुम्ही आम्हाला सगळ्यांनी दिलेलं आहे. वसंतदादांच्या काळापासून आमच्या घरातल्या प्रत्येक कुटुंबाला तुम्ही साथ दिलेली आहे आणि म्हणून हा परतावा हा कुठेतरी आमच्याकडनं व्हावा, कुठेतरी उतराई त्या तुमच्या सगळ्यांच्या प्रेमात व्हावं, यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील राहणार. आज वकील साहेबांचा जो वाढदिवस आपण साजरा करतोय, आज वकील साहेबांना तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी वाढदिवसाच्या खूप खूप सगळ्यांच्या वतीनं, अजून कोण बोलणार का माहित नाही, पण मंचावर उपस्थित सगळ्यांच्या वतीनं मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.